स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी वरनायामती देया गवने पुशले स्वामी अक्कल कोटी समाधी सुखते भोगुनी बोले धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. जाणसी म्हणिजे सर्व समर्था विनवू किती भव हरारे. इतके देही दीन दयाळा नच तव पदंत आत्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर भ्रमहरता. जय आत्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. ओवाळू नारायण शुद्ध ज्योतिंच प्राण शालंग वत्सलांच पद्म करी जान वैजयंती पितावसन गदा शोभे सुदर्शन ओवाळू नारायण.
नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बिदाल येथील श्री अक्कलकोट महाराज यांच्या मंदिरात आलेलो आहे. आपण जे चित्र बघत आहात ते अक्कलकोट महाराज यांच्या मंदिरातील आहे आणि या ठिकाणी आज अक्कलकोट महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आलेली आहे. तर ही पुण्यतिथी कुणाच्या वतीने साजरी करण्यात आलेली आहे, त्याचबरोबर आज कोणकोणते कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत, या संदर्भात आपल्याला माहिती देत आहेत महादेव तपकिरे.
अखिल
आजचा जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता, या कार्यक्रमामध्ये कोणकोणत्या गावातील अ, महिला सहभागी झाल्या होत्या?
आज या कार्यक्रमा पुण्यतिथीच्या कार्यक्रमामध्ये बिदाल आणि बिदाल पंचक्रोशीतील ग्रामस्थ महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. तसेच दहिवडी, गोंदवले या या ठिकाणचे पळशी, तडवळे वगैरे गावच्या महिला आणि भक्तगण उपस्थित होते आणि मोठ्या प्रमाणात त्यामुळे साजरा करता आला कार्यक्रम. अजूनही कार्यक्रमाची रूपरेषा संध्याकाळी दोन कार्यक्रमाची रूपरेषा शिल्लक आहे.
बरं, आता या पुण्यतिथी व्यतिरिक्त अनेक कार्यक्रम तुम्ही साजरे करता का?
हो, या कार्यक्रमाव्यतिरिक्त प्रकट दिन आणि प्रत्यक्ष वर्धापन दिन साजरा केला. चार जानेवारीला वर्धापन दिन साजरा केला जातो. भव्य दिव्य प्रमाणात गावातून पालखी मिरवणूक काढली जाते. मिरवणुकीत मिरवणुकीत सर्व पंचक्रोशीतील महिला वर्ग, जेंट्स सर्व सा सामील झालेले असतात आणि त्या पद्धतीनं भव्य दिव्य मिरवणूक काढून आल्यानंतर मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं नियोजन केलं जातं.
अक्कलकोट महाराज प्रणित तुमचा जो हा उपक्रम आहे, तुम्ही एक धार्मिक कार्यक्रम राबवताच, त्याचबरोबर काही सामाजिक उपक्रम राबवता का?
या अक्कल अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रातर्फे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के अध्यात्म अशा पद्धतीने इथं राबवलं जातं. बालसंस्कार विभाग असेल, शिशुसंस्कार विभाग असेल, गर्भसंस्कार असेल, सेंद्रिय शेती विभाग राबवला जातो, युवा संस्कार विभाग राबवला जातो आणि त्या पद्धतीनं सध्याचे युवा बालसंस्कारातून युवा पिढी कशी घडवायची आणि मुलांना मोबाईलपासून कसं दूर ठेवायचं आणि वृद्धाश्रममुक्त भारत हे आमच्या गुरुमाऊलींचं ध्येय आहे आणि त्या पद्धतीनं मुलांना इथं मार्गदर्शन केलं जातं, युवा पिढीला मार्गदर्शन केलं जातं आणि त्याचं सर्व प्रशिक्षण आम्हाला गुरुपीठावनं गुरुमाऊलींच्या आदेशाने मिळालं जातं.
आज बिदालमध्ये अक्कलकोट महाराजांची पुण्यतिथी साजरी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या बिदाल शाखेच्या वतीने विविध उपक्रमही सामाजिक राबवले जातात. पण या बिदाल शाखेच्या व्यतिरिक्त अन्य शाखा आपल्या माण तालुक्यामध्ये कार्यरत आहेत का?
अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित बिदाल या शाखेतर्फे वडगाव येथे बालसंस्कार विभाग चालू करण्यात आलेला आहे. शेरेचीवाडी येथेही बालसंस्कार विभाग चालू करण्यात आहे. आ बिदालमधला तर बाल बालसंस्कार आहेच, परंतु गोंदवले येथे ही बिदाल अंतर्गत एक शाखा चालू केलेली आहे. तिथंही सेवा घेतली, महाराजांची सेवा घेतली जाते. महाराजांचं महत्त्व लोकांनी पटवून दिलं जातं आणि जास्तीत जास्त भाविकरी, सेवक भाविकरी कसे तयार होतील या पद्धतीनं मार्गदर्शन केलं जातं.
आपली बिदाल शाखा धार्मिक कार्यक्रम राबवतेच, त्याचबरोबर सामाजिक उपक्रमही राबवतेच, पण असं काय वेगळं पण आहे की आपण म्हणतो का नाही, शेतकरी आहे आपला भाग, या शेतकऱ्यासाठी काय तुमचं काय उपक्रम आहेत का? याशिवाय कुटुंब म्हटलं का काही अडचणी असतात, या अडचणी सोडवण्यासाठी आपला बिदाल शाखा काही मार्गदर्शन करते का?
आमच्या या शा केंद्रामार्फत सेंद्रिय शेती हा फार मोठा विभाग चालवला जातो. सेंद्रिय शेती कशी करावी आणि शेत रासायनिक खतामुळे होणारे दुष्परिणाम हेही समजून सांगितले जातात. तसेच कौटुंबिक ज्या अडचणी असतील त्या कौटुंबिक अडचणीवर पर्याय सांगितला जातो आणि त्यांचं निराकरण केलं जातं. आणि असे बरेच विभाग, अगदी वृक्षारोपण असेल, कोट्यावधी झाडे लावली जातात दरवर्षी आमच्या केंद्रामार्फत. बाकी आमचे के मायणीला केंद्र आहे, वडूजला आहे, पुसेगावला आहे, मलवडीत आहे, निरळ आहे. या केंद्रांच्या मार्फत दरवर्षी वृक्षारोपण केलं जातं, बियारोपण केलं जातं आणि सामाजिक बांधिलकी जपली जाते.
आता जी आपल्याला या जागेत मोकळ्या जागेत आणलेलं आहे, या मोकळ्या जागेत आणण्याचं कारण काय आहे?
या जागेस जागेत अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित बिदाल या <clears throat> शाखा बिदाल केंद्रातर्फे इथं भक्तांनी नियोजित जागा दान केलेली आहे आणि या जागेत महाराजांचं भव्य दिव्य असं मंदिर तयार होणार आहे. ते दानशूर व्यक्तिमत्व म्हणजे बाबुराव पिसाळ असतील, नंदू पिसाळ असतील, श्रीराम पिसाळ असतील, या लोकांनी ही जागा दान केलेली आहे. आणि या जागेत मंदिराच्या बरोबरच बालसंस्कार वर्ग इथे चालू होणार आहे. मुलांना आईवडिलां म्हणजे कोण, वाड आजी आजोबा म्हणजे कोण, मोबाईलचे दुष्परिणाम काय असतात, शाळेत लक्ष कसं लागावं, तशा पद्धतीनं मुलांना मार्गदर्शन केलं जातं इथं आणि त्यांच्याकडे ते वधवून घेतलं जातं. तसेच या ठिकाणी लवकरच भव्य दिव्य असं मंदिर उभं राहणार आहे आणि या मंदिरासाठी लोकांनी सरळ हाताने मदत करावी. शिवाय या गावातील जवळजवळ सहा हजार लोकसंख्येचं गाव आहे. आसपासच्या गावातील लोकसुद्धा या मंदिरात मंदिरात येतात आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्सव साजरे केले जातात. लोकांना जे काही चांगलं आहे त्या समाजात आता किती पैसा असला लोकांच्याकडे तरी त्याचं समाधान लाभत नाही, परंतु या मंदिरात आल्यानंतर सर्व विसरून जाऊन, मानसिक ताणतणाव विसरून जाऊन लोकांची चांगल्या पद्धतीनं मानसिकता तयार होणार आहे. आणि येथे प्रत्येक आरती घे आर प्रत्येक शनिवारी आरती घेतली जाते आणि आरतीला मार्गदर्शन केलं जातं. मार्गदर्शनातून लोकांनी महिला वर्ग श तयार केला जातो, जेणेकरून महिला वर्गांच्या घरात कसं असतंय, काही लोकांच्या घरात व्यसनी लोक असतात, काही लोकांच्या घरी मुलं हट्टीपणा करत असतात, शाळा शिकत नसतात, शाळेत लक्ष लागत नसतं, मुलामुलींच्या लग्नाचा विषय असतो, याच्यावर निःशुल्क सेवा दिली जाते आणि ती सेवा त्यांनी घरी सेवा करायची असते. आणि या पद्धतीनं जवळजवळ सहाशे सेवेकऱ्यांचा ग्रुप आहे आणि असेच सेवेकरी घडत राहणार आहेत आणि प्रत्येक लोकांची अडीअडचणी सुटणार आहेत. या मार्गात कुठलाही एक रुपया घेतला जात नाही, एक रुपया दिला जात नाही. हे आत फक्त ज्ञानदान केलं जातं. अक्कलकोट महाराजांचा हा दरबार आहे आणि या दरबार लवकरच भव्य दिव्य दरबार इथं उभा राहणार आहे. तरी सर्व लोकांनी सरळ हाताने या मंदिरासाठी मदत करावी आणि भक्त या सेवा रुजू करून घ्यावी. महाराजांचं दान महाराजांचं असं आहे की अशक्य ते शक्य करतील स्वामी. कुठलीही अडचण असेल तर त्याच्यावर शंभर टक्के महाराज सेवा करतात आणि मदत मदत करतात आणि त्यातून चांगलं घडत जातं.
आत्ता जे आपण मोकळ्या जागेत उभं राहिलेलं आहे, या मोकळ्या जागेत मंदिर उभारणार आहे तुमचं, पण साधारण किती वर्षाचा कालावधी लागेल त्या मंदिरासाठी?
हे मंदिर महाराजांच्या कृपेनं, महाराजांच्या कृपाशीर्वादानं आणि माऊलींच्या कृपाशीर्वादानं एक वर्षाच्या आत भक्तांच्या जन देणगीतूनच पार पडणार आहे. आणि आमच्या इथं बालसंस्कारविषयी जर बोलायचं झालं तर आमच्या केंद्रातर्फे केंद्रांतर्गत वडगावला मदनेताई आहे त्या बालसंस्कार चालवतात, बिदालमध्ये जगदाळेताई बालसंस्कार चालवतात, पवारताई बालसंस्कार चालवतात आणि तिसऱ्या ठिकाणी म्हणजे शेरेवाडी येथे Pawar madam Magar madam sorry Magar madam यांनी बालसंस्कार केंद्र चालू केलेलं आहे. ते चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि मुलांच्या बऱ्याचपैकी मुलांच्यात चांगले म्हणजे बदल घडू घडायला लागलेले आहेत.
गडबड होती. म्हणजे आता ह्या जर दिवसामध्ये आपण जर गुरुचरित्र पारायण बसवलं असतं तर आपला दरबार जेव्हा आपण बांध बांधकाम पूर्ण होतंय तिथं आपलं सगळं व्यवस्थितपणे रुटीन लागलं असतं ना, व्यवस्थितपणे सगळं दरबारात चालू झालं असतं. बाबा गुरुचरित्र पारायण करायचं म्हणजे कसं करायचं, कशासाठी करायचं, का केलं पाहिजे, मग तिथं सेवा कशी झाली असते, प्रहरीची सेवा काय असते. तरीसुद्धा आपल्याला गुरुमाऊलींनी आपल्या ह्या सेवेमध्ये प्रहरीची सेवेला सेवेला शिथिलता दिली. का तर काही लोक प्रहरीच्या सेवेला येत नाहीत. प्रहरीची सेवा म्हणजे काय असतं, सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत महिलांनी सेवा करायची असते. महिलांनी सेवा म्हणजे कशी करायची असते, सारामृतचं पुस्तकाचं जे वाचन आहे ते तीन तीन अध्याय प्रत्येकाने वाचायचं, एक झालं की एक, एक झालं की एक. पुस्तक वाचणं बंद ठेवायचं नसतं, माळ खाली ठेवायची नसते, जपमाळ जपमाळ सतत चालू पाहिजे. ज्या दिवशी पहिल्या पहिल्यापासून जेव्हा आपलं वाचन चालू होतंय पहाटे किंवा पाच वाजल्यापासून सुद्धा लोक जप करणारी भरपूर आहेत, तर ती सुद्धा जप करण्याची ती जर एकदा माळ घेतलेली असती ना, ती रात्रंदिवस सात दिवस खाली ठेवलेली नसते. तीन विना वादक असते, तीन विना वाजवणारे. एक विना जर ह्या माणसाच्या गळ्यातून दुसऱ्या माणसाच्या गळ्यात देताना एकदा सुद्धा तार बंद नाही झाली पाहिजे, ह्याच्याकरता माऊलींनी तीन विना घ्यायला सांगितले. तीन सेवेकरी असतात विना वादनाला रात्रंदिवस. सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत महिलांची गर्दी असते, महिलांनी घेतलेली असते सेवा सारामृत वाचण्याची, जपमाळ आणि विना वादनाची. आणि संध्याकाळी आठ ते सकाळी आठ वाजेपर्यंत पुरुषांनी सेवा घेतलेली असते, प्रहरीची सेवा. म्हणजे प्रत्येक दर तासाला एक दहा बारा लोक तिथं सेवेला रात्रीची सुद्धा असतात पुरुष लोक. म्हणजे रात्रभर विना पण चालू असतो, रात्रभर जप पण चालू असतो, सारामृत पण वाचन रात्रभर चालू असतं. आणि गुरुचरित्राचं वाचन तेवढं पहाटे पाच वाजल्यापासून सात आठ वाजेपर्यंत एक टप्पा वाचन क म्हणजे ज्यांना कामाला जायचं आहे ते वाचन करून जातात. आठच्या आरतीनंतर आठ ते दहापर्यंत एक टप्पा वाचला जातो. साडेदहाच्या आरतीनंतर पण काही लोक वाचनाला बसलेले असतात. आणि यज्ञ हवन म्हणजे चालू असतं बाहेर, याग चालू असते, प्रत्येक दिवशी याग चालू असतोय. गणेश याग असतोय, गीताई याग असतोय, मल्हारी याग असतोय, सप्त दुर्गा चंडी याग असतोय, सगळे याग असतात. स स्वामी याग असतोय.
मग ह्या सगळ्या यागाच्या ज्या सेवा आहेत ना तुम्हाला, त्या जर तुम्हाला सेवा समजायच्या असतील आणि त्या सेवेचं जर तुम्हाला फळ बघायचं असेल तर तुम्ही अवश्य आपल्या केंद्रात आपण जर नाही राबवू शकत, आपल्या इथं यज्ञकुंड नाही, पण आपल्याला मा माऊलींनी शिथिलता दिली होती, बाबा नुसतं तुम्ही गुरुचरित्र पारायण करा. मग आपण काय म्हटलं होतं, फक्त गुरुचरित्र पारायण केल्यानंतर दुपारचं एक तास दोन तास आपण दुसरं वाचन करूया, सारामृत एक दिवस, एक दिवस मल्हारी सप्तशती, एक दिवस दुर्गा सप्तशती, एक दिवस भागवत वाचूया, असं आपण सग सगळ्यांना सांगितलं होतं. तरी पण आपल्या गावात लोक तयार होत नाहीत. पण इथून पुढे आता झालेलं झालं, पण दत्त जयंतीच्या वेळेस मात्र सगळ्यांनी तयारी ठेवली पाहिजे. बघा आता गेल्या गेल्या शनिवारी सांगून, काल परवा दिवशीच झाला शनिवार, तरी सांगून किती लोक आलेत बघा. मला शंभर दोनशे लोक आपल्या.
अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित बिदाल केंद्रातर्फे आम्ही आवाहन करतो की सर्व लोकांनी या केंद्राचा लाभ घ्यावा. अहो घरातील अडीअडचणी असतील, समाजातील अडीअडचणी असतील, सामाजिक सेवा असेल, यात सहभाग घ्यावा आणि लाखोंच्या संख्येने भक्तगण तयार व्हावेत. आणि आम्ही जे बांधकामासाठी नियोजित जागा पिसाळ कुटुंबियांनी दिलेली आहे त्या ठिकाणी भव्य दिव्य असं मंदिर तयार व्हावं. सर्व लोकांनी सढळ हाताने मदत करावी ही एवढं आव्हान कर आव्हान करत आहे.
अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा व बालसंस्कार केंद्र दिंडोरी प्रणित गुरुपीठ त्र्यंबकेश्वर शाखा बिदाल यांच्या वतीनं आज अक्कलकोट महाराजांची पुण्यतिथी साजरी करण्यात आलेली आहेच. त्याचबरोबर धार्मिक कार्यक्रम राबवण्याबरोबरच या दिंडोरी प्रणित शाखा बिदाल यांच्या वतीनं वेगवेगळे उप सामाजिक उपक्रम राबवण्यात अग्रेसर आहे. खरं तर सामाजिक उपक्रम राबवताना समाजात काय वेगवेगळ्या अडचणी आहेत त्या अडचणी ते सोडवतात. ग्रामीण भाग हा शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यासाठी सेंद्रिय शेती कशी करावी या संदर्भातही या दिंडोरी प्रणित शाखेच्या वतीनं, बिदाल शाखेच्या वतीनं मार्गदर्शन केले जातं. खरोखरच या अखिल भारतीय अक्कलकोट महाराज या संस्थेचं मनापासून कौतुक आणि भविष्यात हे जे काय कार्यक्रम राबवत आहेत त्या कार्यक्रमाला Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे शुभेच्छा. आणि आताच आपल्याला बिदाल येथे आणि बिदाल शाखेच्या वतीने विविध उपक्रम सामाजिक असतील, धार्मिक असतील, या उपक्रमाची माहिती आपल्याला तपकिरे साहेब यांनी दिलेलीच आहे. त्याचबरोबर भविष्यात भविष्यात म्हणण्यापेक्षा अल्पावधीतच बिदाल नगरीमध्ये श्री अक्कलकोट महाराजांचे मंदिर उभारत आहेत. अल्पावधीत तेही पूर्णत्वाला जाणार आहे. या मंदिराला सढळ हाताने मदत करावी असे त्यांनी आवाहन केलेले आहे. त्यांच्या या आव्हानाला भाविकांमधून चांगला प्रतिसाद मिळत आहे.
समर्थ श्री स्वामी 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 श्री स्वामी समर्थ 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 श्री गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. सदानंदाचा जय मल्हार. श्री खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय. गणपती गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. श्री राम जय राम जय जय राम.